हात जोडून विनंती आहे माता माऊल्यांना, महिलांना जरा जास्तच आवड असते आत्महत्या करायची. काय भेटतं काय माहिती बिचारीला, जीव तुमचाच जातो ग, नाही जात कोणाचा, प्राण तुमचाच जातो, तुमचे लेकरं अनाथ होतात. ह्या गोष्टीचा विचार करा. आणि ज्या वेळेस तुमचा प्राण जातो ना त्यावेळेस तुमच्या आईची काय अवस्था होती हा विचार करा, तुमच्या बापाची काय अवस्था होते हा विचार करा. तो बाप मनामध्ये विचार करतोय, ती आई मनामध्ये विचार करते, अरे मी एवढे म्हातारी असून मला भगवंताने का उचललं नाही, माझ्या पोटच्या गोळ्याला उचललं. उचललेलं नसतं, ही मनानं उचलून गेलेली असते. थोड्याशा कारणा कारणानं काही गरज नाही आत्महत्या करायची. इथे सुद्धा एक रस्ता बंद झाला ना तर भगवान परमात्मा दुसरा रस्ता चालू करतो. आत्मदेवजी निघाले आत्महत्या करण्याकरता. चला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर नावाचं गाव आहे विदर्भामध्ये. तिथे गेल्याच्या नंतर एक स्त्री आहे. आताच सध्याचं उदाहरण आहे ते, जिवंत उदाहरण. एक स्त्री आहे लता भगवान करे, वय वर्ष पासष्ट, सुंदर संसार चालू आहे. पती पत्नी, तीन मुली आहेत, हलाखीचा संसार चालू आहे. दिवसभर काबाड कष्ट करायचे, सायंकाळी ते पैसा आणायचा, स्वयंपाक करायचा, अन्नधान्य घ्यायचं, असा त्यांचा संसार चालू आहे. परंतु योगायोग असा आला मायबाप हो, तिन्ही मुली लग्नाला आल्यात. कसा पैसा पैसा गोळा केला आणि तिन्ही मुलीचं लग्नही लावून दिलं. परंतु नशिबाचे कर्म असतात, भोग असतात. त्यातून समोर असा प्रश्न निर्माण झाला, आता घरामध्ये फक्त दोघं पती पत्नीच आहेत, पती पत्नी राहत आहेत, वयस्कर झालेले आहेत. पत्नीने शेतामध्ये जावं, कष्ट करावे, घरामध्ये काहीही आणावं, दोघांनी पती पत्नीने करून खावं, सुंदर संसार चालू आहे. परंतु त्यामध्ये असं झालं मायबाप हो, एक दिवस असा उजाडला, अचानक पतीची तब्येत खराब झाली. खाटेवरती झोपलेले होते, बाजूवरती झोपलेले होते आणि झोपलेले असताना अचानक बाजूवरून खाली पडले. काय झालं समजलंच नाही, लक्षात आलं नाही, बेशुद्ध अवस्थेमध्ये आहेत. स्त्री सुद्धा जागेवर थरथरायला लागली, कारण की दुःख आयुष्यामध्ये कधीच आलेलं नव्हतं. परंतु त्या वेळेला त्या स्त्रीने लगेच पतीला उचलावं, हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं, सरकारी दवाखान्यामध्ये. सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर तिथे त्या क्षणाला त्या सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांनी सांगावं, ओ बाई, आमच्याकडे होत नाही यांचा विलाज, यांना तुम्ही बुलढाण्याला घेऊन जा.
आता मात्र बुलढाण्याला घेऊन गेलेली आहे. कशी घेऊन गेली? चार चौघांकडे जावं, शेजाऱ्या पाजाराकडे जावं, चार चौघांकडून पैसे उचलून घ्यावेत आणि पतीला बुलढाण्याला घेऊन गेलेली आहे. तिथे सुद्धा तीन चार दिवस उपचार झाला आणि उपचार झाल्याच्या नंतर लगेच डॉक्टरांनी सांगावा, इथे होत नाही विलाज यांचा, आता बारामतीला घेऊन जा. आता मात्र बारामतीला सुद्धा घेऊन गेलेले आहेत. कशी बशी घेऊन गेली, परत गावामध्ये आले. चार चौघांकडे जावं, गेल्याच्या नंतर प्रत्येकाला म्हणावं, माझ्या पतीची अवस्था फार बिकट आहे हो, सरकारीमध्ये घेऊन गेले परंतु नाही जमलं, प्रायव्हेटमध्ये न्यावं लागलं तरीही नाही जमलं. आता म्हटलं आता मात्र त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहे. तिथले डॉक्टर सुद्धा सांगतायत की आमच्याकडे उपचार होऊ शकत नाही, तुम्ही मला चार पैसे द्यावं, हात जोडून विनंती आहे, पाया पडते तुमच्या, आयुष्यभर तुमच्या घरामध्ये नोकर म्हणून मी काम करेल, परंतु मला मदत करा. आणि मी सांगेन तुम्हाला, जो कोणी व्यक्ती गरीब असतो ना, एखादा असा दाता असतो त्या गावामध्ये देणारा. त्या गावामध्ये कोणी देणार नव्हतं त्या स्त्रीला. आणि देणार तरी कसं? विचार करा तुम्ही, ज्यांच्याकडं प्रॉपर्टी असतो, ज्यांच्याकडं काहीतरी देण्यासाठी असतं, घेण्यासाठी असतं, त्यांनाच लोक पैसे देतात. देत नाहीत कोणाला पण, नाहीत देत. आणि त्या स्त्रीकडे असं काही स्वतःच नव्हतं गहाण ठेवण्याजोगं, काहीच नव्हतं. गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा त्या स्त्रीने नवऱ्याच्या उपचाराकरता विकलेलं आहे. परंतु त्या क्षणाला प्रत्येकाच्या समोर हात जोडते, अहो मला कोणीतरी मदत करा, मला कोणीतरी मदत करा, परंतु गावातून कोणीही मदत करायला तयार नाही. आता मात्र परत त्या स्त्रीने हॉस्पिटलमध्ये जावं, तिथे नवरा एका बेंचवर पडलेला आहे, त्या ठिकाणी डॉक्टर उपचारही करतात. आता मात्र त्या डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं, बाई तुमच्या मालकांचा इथे उपचार होत नाही आणि जर करायचं असेल तर तुम्हाला पाच लाख रुपये आणावे लागतील. आता मात्र त्या स्त्रीच्या पायाखालची जमीन हादरली. हो, करावं तरी काय, करावं काय त्या स्त्रीने? जावं नवऱ्याकडं, नवऱ्याला म्हणावं मरा तुम्ही जागेवरती आणि मी सुद्धा मरते. परंतु पती आहे, मालक आहे, परमेश्वर आहे, कसं म्हणणार त्यांना? कपाळावरचं कुंकू आहे ते, म्हातारपणचा आधार आहे, कसं म्हणावं त्यांना? जा मरा, नाही म्हणू शकत. विचार करा तुम्ही, ज्या स्त्रीचे मालक तरुण अवस्थेमध्ये निघून जातात ना, त्या स्त्रीला विचारा कुंकवाची जागा काय असते, नवरा काय असतो, मालक काय असतात.
ती स्त्री चांगली तुम्हाला सांगू शकेल की मालक काय असतात, तो व्यक्ती आयुष्यामध्ये काय असतो प्रत्येकाच्या. आत्ता मात्र दुःखी अवस्थेमध्ये बसलेली आहे आणि त्या दुःखी अवस्थेमध्ये मनामध्ये विचार करते, देवा भगवंता काय करू रे मी, करू तरी काय. पायाखालची जमीन हादरली त्या स्त्रीची, सारे दार बंद झालेले आहेत. परंतु ऐका, मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलंय, शंभर दार जर बंद पडले ना तर भगवंत तुमच्याकरता माझ्याकरता एकशे एक वा दार उघडं करून ठेवतो. आणि तिथेही ते दार उघडलं हो. ज्या बाकड्यावरती बसलेली होती त्याच बाकड्यावरती सहज बाजूला नजर गेली आणि नजर गेल्याच्या नंतर एक पेपर पडलेला होता. तो वर्तमानपत्र त्या स्त्रीने हातामध्ये घेतलं ना, हातामध्ये घेऊन बघते तर काय, त्याच्यामध्ये एक हेडिंग होती, न्यूज दिलेली होती वर. ती न्यूज त्या स्त्रीने वाचली. वाचल्याच्या नंतर अंतकरणामध्ये आनंद झाला. एवढा आनंद, एवढा आनंद, धाड दिशी बाकड्यावरून उठली आणि उठल्याच्या नंतर बघते तर काय, त्या वर्तमानपत्रामध्ये लिहिलेलं असं होतं की त्या बारामतीमध्ये मॅरेथॉनची स्पर्धा होते आणि त्या स्पर्धेमध्ये जो कोणी विजेता येईल त्या विजेत्याला पाच लाख रुपये इनाम देण्यात येईल. आनंदाने उठली, तो पेपर हातामध्ये घेतला आणि हातामध्ये पेपर घेऊन बारामतीला गेलेली आहे. तिथे गेली जिथे स्पर्धा आहे, मॅरेथॉन आहे. मॅरेथॉन म्हणजे धावण्याची स्पर्धा असते. तिथे गेली आणि प्रत्येकाला हात जोडून विनंती करू लागली, सर मला या स्पर्धेमध्ये भाग घेऊ द्या. परंतु तिच्या अवस्थेकडे पाहिलं ना, अंगावरती फाटकं लुगडं घातलेलं आहे तिने, गुडघे एवढं लुगडं आहे. अहो धडत डोक्यावरती पदर घेण्यासाठी दीड पदर सुद्धा राहिलेला नाही, चार जाग्यावरती फाटलेला आहे, कपाळावरती भल्या मोठं कुंकू लावलेलं आहे, पायामध्ये चप्पल सुद्धा नाही आणि अशी स्त्री तिथे गेलेली आहे. कोण जवळ येऊ देतो? सर्वजण नाही म्हणत होते, परंतु हात जोडावे, पाया पडावे, अहो मला या पैशाची फार गरज आहे, माझा पती हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे, कुठल्याही क्षणाला तो मरू शकतो, मला माझ्या मालकाला वाचवायचंय, मला माझ्या कुंकवाला वाचवायचंय, मला या स्पर्धेमध्ये भाग घेऊ द्या, काहीही करा परंतु मला या स्पर्धेमध्ये भाग घेऊ द्या. आता मात्र शेवटची विनंती त्यांनी ऐकली आणि ऐकल्याच्या नंतर ती स्त्री त्याच्यामध्ये सामील झालेली आहे. लता भगवान करे.
शामिल झाली आणि तिथे प्रत्येक व्यक्ती आलेला होता, प्रत्येक मुलगा आलेला होता, प्रत्येक मुलगी आलेली होती. अहो कित्येक वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करणारे तिथे लोक आलेले होते आणि प्रत्येक श्रीमंत होते. अहो त्या ठिकाणी आलेले आहेत, प्रत्येकाचे नंबर लावलेले आहेत, सर्वजण आपापल्या नंबरावरती उभे राहिलेले आहेत. आणि त्या ठिकाणी ही लता भगवान करे सुद्धा उभी आहे. आणि त्या क्षणाला आता मात्र धावायची स्पर्धा सुरू झालेली आहे, मॅरेथॉनची स्पर्धा सुरू झाली, शिट्टी ही वाजली, एकमेकांच्या सर्वजण मागे पुढे मागे पुढे मागे पुढे मागे पुढे धावतायत. आता मात्र लता ही भागवायला लाग पळायला लागलेली आहे. एवढी धावते, एवढी धावते, एवढी धावते, आतापर्यंत धावली होती. अहो नशिबाचे थिगळं जोडण्याकरता आतापर्यंत धावली होती, शेतामध्ये बैलांच्या मागे आतापर्यंत धावली होती, संसाराचे काबाड कष्ट करण्याकरता आतापर्यंत धावली होती. अहो प्रत्येक नागराच्या मागे धावली होती, पेरणीच्या मागे धावली होती, परंतु आता या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सुद्धा धावते, अशी धावते, अशी धावते, अशी धावते. अहो ती बासष्ट वर्षाची लता भगवान करे, अंगावरती फाटकं लुगडं परिधान केलेलं आहे, डोक्यावरती पदर सुद्धा आहे आणि वाणी पायाने पायातून रक्ताचे थेंब गळायला लागलेले आहेत. आणि ते लता धावते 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 त्या धावण्याच्या स्पर्धेमध्ये अहो एवढी धावली, एवढी धावली, एवढी धावली, आता मात्र अखेरची शिट्टी झाली आणि अखेरची शिट्टी झाल्याच्या नंतर तिथे पहिला क्रमांक लता भगवान करेचा आला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
का सांगितलं मी एवढं सगळं तुमच्या समोर? काय होतं तिच्या समोर? हम्म पर्याय काय उरला होता? आत्महत्या करणं हाच एक पर्याय होता. एकतर नवऱ्याला मारायचं आणि आपणही मरायचं, पर्याय एवढाच होता तिच्या समोर. नाही, तिने पर्याय काढला. एका क्षणाकरता आजूबाजूला बघितलं आणि आजूबाजूला बघितल्याच्या नंतर लगेच उत्तर भेटलं प्रश्नाचं. तेच मी तुम्हाला सांगते, एवढं सुंदर आयुष्य परत मिळणार नाही. हात जोडून विनंती आहे माता माऊल्यांना, महिलांना जरा जास्तच आवड असते आत्महत्या करायची. काय भेटतं काय माहिती बिचारीला, जीव तुमचाच जातो ग, नाही जात कोणाचा, प्राण तुमचाच जातो, तुमचे लेकरं अनाथ होतात. ह्या गोष्टीचा विचार करा. आणि ज्या वेळेस तुमचा प्राण जातो ना त्यावेळेस तुमच्या आईची काय अवस्था होती हा विचार करा, तुमच्या बापाची काय अवस्था होते हा विचार करा. तो बाप मनामध्ये विचार करतोय, ती आई मनामध्ये विचार करते, अरे मी एवढे म्हातारी असून मला भगवंताने का उचललं नाही, माझ्या पोटच्या गोळ्याला उचललं. उचललेलं नसतं, ही मनानं उचलून गेलेली असते. थोड्याशा कारणा कारणानं काही गरज नाही आत्महत्या करायची.
इथे सुद्धा एक रस्ता बंद झाला ना तर भगवान परमात्मा दुसरा रस्ता चालू करतो. आत्मदेवजी निघाले आत्महत्या करण्याकरता.